आज नांदुर्खी बुद्रुक येथील एकता प्रतिष्ठानच्या गणेश मंडळाला डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी भेट दिली. एकता प्रतिष्ठानचा हा पहिलाच गणेशोत्सव असूनही मंडळाचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थांमध्ये अतिशय उत्साही वातावरण पाहण्यास मिळाले. त्यात डॉक्टर सुजय विखे यांनी कार्यक्रमाच्या ठिकाणी भेट देऊन सर्वांचा उत्साह द्विगुणित करण्याचे काम केले. त्यावेळी एकता प्रतिष्ठानचे अध्यक्ष विरेश चौधरी यांचे कौतुक करत मी व राधाकृष्ण विखे पाटील तुमच्या सर्वांचे काम असेच तळमळीने मिळून करत राहू असे आश्वासन सर्व ग्रामस्थांना दिले.
नमस्कार. महाराष्ट्रातील एक अतिशय गतिशील, कृतिशील आणि प्रगतिशील नेतृत्व, सक्षम, कार्यक्षम आणि निर्णयक्षम नेते, सर्वोत्तम व्यक्तिमत्व व आकर्षक कारभाराचा चक्रव्यूह भेदणारे धुरंधर, पुरंदर आणि सिकंदर नेतृत्व सन्माननीय आदरणीय माननीय डॉक्टर सुजय दादा विखे पाटलांचा, माजी खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटलांचा. अहमदनगर जिल्ह्याचे कार्यसम्राट, शेतकरी पुत्र, भूमिपुत्र, कर्मयोगी, दयावान, नीतिवान, निष्ठावंत लोकनेते आणि आम्हा सर्व शिर्डीकरांचे लाडके व्यक्तिमत्व आदरणीय माननीय सुजय दादा विखे पाटलांचा मी एकता प्रतिष्ठान अध्यक्ष श्री विरेश चौधरी यांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करते. दादांची शिर्डी शहरामध्ये व्यापक अशी कार्यकिर्दी आहे. शिर्डी शहर तसेच नांदुर्खी गावामध्ये त्यांच्या कार्याची फारच मोठी ख्याती आहे. त्यात नुकत्याच झालेल्या शिर्डी शहरामध्ये मंजूर ड्रेनेज पाईपलाईन दादांच्या प्रयत्नांनी मंजूर झालेली आहे. अगदी 1 करोड 70 लाख याचे काम दादांनी मंजूर करून आणलेले आहे. गावात डीपीची फार मोठी समस्या होती, तर आता दादांच्या प्रयत्नांनी गावात एकूण 4 डीपी मंजूर झालेले आहेत. त्याचप्रमाणे कचऱ्याची एक समस्या होती, तर आता घंटागाडी चालू करण्यात आलेली आहे. त्याचं सर्व श्रेय दादांना जातं. गावात मुर्मीकरणाचे देखील काम चालू झालेले आहे. सर्व रस्ते आदरणीय दादांच्या माध्यमातून त्यांच्या प्रयत्नांनीच मंजूर झालेले आहे. असे अफाट काम दादा करत होते आणि करत राहणार याचा आम्हाला निश्चितच विश्वास आहे. दादा, शिर्डीकरांचे आपल्यावर विशेष प्रेम होते, आहे आणि भविष्यातही राहणार. एक तुमची छोटी बहीण आणि उपस्थित सर्व महिलांची प्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला ग्वाही आणि विश्वास देते. अखेर दादांना इतकंच बोलेल, दादा, आकाशात हजारो तारे असले तरी चमकणारा चंद्र हा एकच असतो. आकाशात हजारो तारे असले तरी चमकणारा चंद्र हा एकच असतो. सिनेमामध्ये कितीही कलाकार आले तरी पिक्चरचा हिरो मात्र एकच असतो आणि मैदानामध्ये किती लांडगे आले तरी जंगलाचा राजा मात्र सिंहच असतो. जंगलाचा राजा मात्र सिंहच असतो. आम्हा शिर्डीकरांचं दादांवर प्रेम होतं आहे आणि भविष्यातही राहणार, हे मी तुम्हाला ग्वाही देते. आता नांदुर्कीकरांचं, शिर्डीकरांचं, सर्वांचं दादांवरचं प्रेम वाढत चाललेलं आहे. दादांची कार्यकिर्दी फार मोठी आहे आणि भविष्यातही सुजय दादा हेच विजयी ठरतील. हा दादांना त्यांच्या छोट्या बहिणीचा आणि सर्व उपस्थित महिलांच्या वतीने एक प्रतिनिधी म्हणून आशीर्वाद. बोला, एकच वादा, एकच वादा. आदरणीय माननीय डॉक्टर सुजय दादांचा विजय असो. धन्यवाद, धन्यवाद.
एकता प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित असलेल्या या गणेश उत्सवामध्ये आलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, सर्व एकता प्रतिष्ठानचे सन्मान्य पदाधिकारी, विरेश व त्याचे सर्व मित्रपरिवार, आलेले सर्व सन्मान्य पत्रकार, ज्येष्ठ सर्व ग्रामस्थ आणि मित्रांनो, सर्वात प्रथम उशीर झाल्याबद्दल आपली सगळ्यांची माफी मागतो आणि आपलं प्रेम आशीर्वाद असंच माझ्यावर कायम ठेवा. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवर कायम ठेवा आणि आम्ही सदैव तुमचे काम त्याच तळमळीने आणि तितक्याच जिद्दीने करत राहू हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद. या गणपतीच्या गोंधळामध्ये खरं तर आपल्याला मोठं आयोजन करायचं होतं, पण आता आपण नवरात्रीमध्ये एक मोठा सांस्कृतिक कार्यक्रम घेऊ शिर्डीला. सगळे बॉलिवूडचे हिरो हिरोईन आणून घेऊ आपण, काळजी करायची नाही.
गुरुस्थान नगर, खंडोबा नगर व ज्ञानेश्वर नगर या भागातील विकासासाठी जवळजवळ 1.75 कोटी रुपये मंजूर करून आणल्याबद्दल अमोल कोते व गोकुळ मित्र मंडळाच्या वतीने सुभाष राऊत यांनी डॉक्टर सुजय विखे यांचा सत्कार करत आभार व्यक्त केले. उत्सवामध्ये लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते.
सायकलवरती आहे. या ठिकाणी अभिनंदन ताई तुमचं, दादांनी आल्यावर तुमचं टोकन काढले.
लकी ड्रॉमध्ये पहिले बक्षीस महिलांना लक्षात ठेवून लेडीज सायकल हे ठेवण्यात आले होते. त्याचबरोबर 4 पैठणीचे वाटपसुद्धा लकी ड्रॉ काढून करण्यात आले.
ही सायकल आपल्याला स्वप्न.
आज एकता प्रतिष्ठानच्या लकी ड्रॉमध्ये येथील रहिवाशापैकी एकाला लकी ड्रॉमध्ये सायकल बक्षीस मिळालेलं आहे. तर त्यांना कसं वाटतंय ते बक्षीस मिळाल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया घेऊ.
कोणाला मिळाली ताई सायकल? तुम्हाला सायकल मिळाली, कसं वाटतंय सायकल मिळाली, बक्षीस मिळालं?
खूप छान वाटतंय. गणपती बाप्पाचा आभार करते मी. आज त्यांच्या दारात मला बक्षीस भेटलं म्हणून.
तुम्ही रोज येताय का इथं?
नाही, पहिल्यांदाच आली मी.
पहिल्याच दिवशी आल्या आणि लगेच सायकल भेट.
पहिल्या दिवशीच आले आणि लागला माझा नंबर.
तुम्हाला काय वाटतंय आता तुमच्या पत्नीला लकी ड्रॉ मध्ये सायकल मिळाली तर काय वाटतंय?
मला छान वाटलं.
काय गणपती बाप्पाचा आशीर्वाद वाटतोय का?
गणपती बाप्पाचाच आशीर्वाद आहे. एकदम छान वाटलंय मला, खूप आनंद झाला आहे.
आता काय करणार या सायकलचं तुम्ही?
मुलीसाठी. <laughs>
मुलीसाठी. कितीला जाते मुली शाळेत?
सहावीला
मग आता शाळेत जायला सायकल वापरणार का?
वापरणार आहात तुम्ही.
फक्त रस्त्यावरून जपून पाठवा. विरेश दादा, तुमचं हे बक्षीस ज्या महिला इथं पहिल्यांदाच आल्या आणि आल्या आल्या त्यांना हे बक्षीस मिळालं, तर कसं वाटतंय तुम्हाला आता याचं?
खूप आनंद झाला आहे की आमचेच मित्र आहे आणि आपल्याच फॅमिलीत बक्षीस गेलं आहे आणि नवीन जोडपं आहे, पहिल्यांदाच त्यांना हे बक्षीस लागले आणि आज पहिल्यांदाच ते इथे आलेत. त्यांचे मनापासून धन्यवाद आणि बक्षीस लागल्याबद्दल त्यांना शुभेच्छा.
तुमचं नाव सांगा पहिले.
रुपाली शिंदे.
सचिन शिंदे.
तर बक्षीस मिळाल्याबद्दल तुम्हाला आमच्या चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. आता वरपे मॅडम सुद्धा आपल्याबरोबर आहेत, गुरुस्थान नगरमधील रहिवासी आहेत आणि मोठ्या सामाजिक कार्यकर्ता सुद्धा आहेत. त्यांचं काय मत आहे, त्या इथं त्यांचं मत मांडण्यासाठी आले. सांगा वरपे मॅडम, काय वाटतंय तुम्हाला इथे?
इथं ज्या सर्व महिला येतात यांना सर्वांना बक्षीस भेटतं, याबद्दल मला खूप कौतुक वाटतं आणि दादांचं मी आभार मानते आणि भाऊंचं तर सगळ्यात जास्त आभार मानते. जो कार्यक्रम त्यांनी ठेवला, सर्व महिला एकत्र येतात, आनंद घेतात, याच्यात मी सगळ्यांचा आभार मानते. म्हणून मला याच्यात खूप कौतुक लागतं यांचं.
तुम्हाला काही भेटलंय का पहिल्या दिवसापासून?
मला नाही भेटलं पण माझ्या महिलांना भेटलं, मी याच्यातच खुश आहे. कारण की मी आहे महिला दक्षता कमिटी अध्यक्ष आणि महिलांना खुश दिसलं तर मी खुश होते, मला याच्यातच आनंद आहे.
विरेश दादा, आज इथं सुजय दादा आले होते, तर काय कार्यक्रम नक्की पार पडला?
मान्य डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, मान्य डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पहिलं वर्ष आहे गणपती बसवण्याचं आणि जनतेने आपल्याच परिसरात जनतेने एवढा प्रतिसाद दिला आहे आम्हाला चांगला, तर सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि सगळ्यांना धन्यवाद देतो. आज एवढे लकी ड्रॉ काढले, दादांच्या हस्ते सगळे बक्षीस काढण्यात आले आणि सगळ्या गोरगरीब महिलांना बक्षीस लागले गेले ते.
तर त्या सगळ्यांचे मी आभार मानतो.
सगळ्यात महत्त्वाचं, दादांनी जे आपल्या हातात काम घेतलंय या कामाबद्दल दादांचे आभार मानतोय. आपला रस्ता चालू झाला, आपले ड्रेनिंग लाईन चालू झाली, त्या ते मंडळामध्ये आणखीन उत्सव आला, सर्व फॅमिली एकत्र आली, सर्वांसाठी आम्ही आभारी आहे. धन्यवाद.
आता दादा इथं बोलता बोलता बोलले की नवरात्रीमध्ये आपण सगळं बॉलिवूड इथं आणू, काय वाटतंय तुम्हाला त्यांच्या?
दादा एकदम चांगला कार्यक्रम घेणार आहे. शिर्डीमध्ये सर्व महिलांकरता नवरात्री उत्सवाचा मोठा कार्यक्रम घेणार आहेत आणि त्यासाठी सगळ्यात मोठं सेलिब्रिटी, ज्या एकदम फेमस सेलिब्रिटी दादा घेऊन येणार आहेत. महिलांनी सर्वांनी त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
तर अशा प्रकारे आज एकता प्रतिष्ठानचा हा गणपतीचा 9वा दिवस होता. आजच इथं भंडाऱ्याचं महाप्रसादाचं आयोजन सुद्धा करण्यात आलं होतं आणि सुजयदादा विखे, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आज मंडळाच्या भेटीसाठी आले होते. कॅमेरामॅन विजय पवारसह अमोल कोते, खबर भारत, Shirdi.
अखंड माणुसकीचा, अखंड विश्वासाचा, एकजुटीचा, एकमताचा, एकजुट.
नाही नाही, अख्खेच घेत.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुचिका चौधरी व रवींद्र मोरे यांनी केले. त्याचप्रमाणे मंडळाचे अध्यक्ष विरेश चौधरी पाटील, उपाध्यक्ष मनोज बर्वे, कृष्णा चौधरी, अंकुश बत्तासे, साईनाथ भोसले, मंगेश चौधरी, ऋषिकेश चौधरी, विकास चौधरी, सत्यम दिवेकर, टीना गावित, बंडू चौधरी, स्वप्नील कोते व स्वप्नील बागल व इत्यादी सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
आमचे मित्र अमोल कोते यांची कन्या इशिका या ठिकाणी आपल्याला एक 30-40 सेकंदात एक शिवगर्जना आपल्या समोर सादर करते.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सेनापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, सह्याद्री तेज, श्री श्रीमंत श्री श्रीमंत श्री श्रीमन महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा.